नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मग उन्हाळ्याची सुट्टी कशी चालू आहे? कॅम्पमध्ये आपण भरपूर मजा करत आहोत. खूप काही गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत, काही कलाकृती पण आपण तयार केलेल्या आहेत आणि हस्ताक्षर लेखनचा जो सुंदर उपक्रम तयार आहे, सुरू आहे, त्याला सुद्धा तुमचा खूप छान प्रतिसाद आहे. नक्कीच तुम्ही रोज उभ्या रेषा, आडव्या रेषा, मॅडमने जे काही शिकवलेलं आहे त्याचा सराव नक्कीच करत असाल आणि त्याचप्रमाणे सामान्य ज्ञानामुळे आपल्या ज्ञानामध्ये सुद्धा खूप अशी छान मोलाची भर पडत आहे. तर आज आपण तुमच्यासाठी एक नवीन कृती घेऊन आलो आहोत. बघा, बऱ्याचदा आपण आपल्या आईवडिलांबरोबर बाजारात जातो, बँकेमध्ये जातो किंवा इतर ठिकाणी फिरायला जातो. त्यावेळी आपल्याला काही शब्द ऐकू येतात, परंतु त्या शब्दांचा नेमका अर्थ आणि त्यांचं संक्षिप्त रूप हे फक्त आपल्याला ऐकायला मिळतं. उदाहरणार्थ, कधी कधी आपण आपल्या आईवडिलांच्या तोंडी ऐकतो की अगं मला जो ओ टी पी आला होता तो ओ टी पी पाठव बरं जरा. किंवा काही वेळा आपण असेही ऐकतो की मला पी डी एफ पाहिजे होती, मला पी डी एफ मिळेल का? तुमचा पॅन नंबर आम्हाला सांगाल का? मला तुला एस एम एस पाठवायचा आहे. म्हणजेच अशा प्रकारचे अनेक शब्द आपण रोजच्या दैनंदिन जीवनात ऐकत असतो. चला तर मग आज आपण पाहूया या शब्दांचा नेमका अर्थ काय. तर पहा, इथं आपण काही संक्षिप्त रूप लिहिलेले आहेत, त्यांचा नेमका फुल फॉर्म काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. बघा, पहिला शब्द आहे P D F. P D F आपण बऱ्याचदा ऐकतो की मला तुमची पी डी एफ पाठव किंवा तुमचं डॉक्युमेंट पी डी एफमध्ये पाठव, असे शब्द आपण ऐकतो. त्यावेळी हे पी डी एफ पाठवली जाते. मग या पी डी एफचा नेमका अर्थ काय आहे? तर पी डी एफ म्हणजे portable document format. Portable document format, ज्यालाच पी डी एफ असे म्हणले जाते. त्यानंतर पुढचा शब्द आहे O T P. O T P हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकतो. बँकेत गेल्यावर सुद्धा आपल्याला ओ टी पी मागितला जातो किंवा कोणतंही ज्यावेळी आपण पाहतो की कोणतेही काम पूर्ण करायचं असेल तर आधी आपल्याला एक ओ टी पी पाठवला जातो आणि तो ओ टी पी जर आपण सांगितला तरच आपलं काम पुढचं पूर्ण होतं. मग या ओ टी पीचा अर्थ काय? तर ओ टी पीचा अर्थ आहे वन टाईम पासवर्ड. म्हणजे या पासवर्डचा उपयोग करून आपण आपलं आपलं पुढचं काम पूर्ण करू शकतो. ओ टी पी म्हणजे वन टाईम पासवर्ड. त्यानंतर अजून एक शब्द आपण ऐकतो की पिन. पिन म्हणजे काय? तर पोस्टल इंडेक्स नंबर.
पोस्टामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला सांगतात की आम्हाला तुमचा पिन कोड सांगा. पिन कोड म्हणजेच पिन म्हणजेच पोस्टल इंडेक्स नंबर. हा प्रत्येक तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी एक स्पेसिफिक नंबर असतो, त्यालाच म्हणतात पोस्टल इंडेक्स नंबर. त्यानंतर आहे के वाय सी. हा शब्द बहुतांश आपल्याला ज्यावेळी आपण बँकेत जातो किंवा मोबाईलचं एखादं आपण सिम कार्ड खरेदी करतो किंवा कोणत्याही गोष्टीची जेव्हा परवानगी पाहिजे असते त्यावेळी के वाय सी दिलं जातं. मग के वाय सी म्हणजे काय? तर के वाय सी म्हणजे नो your customer हा याचा फुल फॉर्म आहे. यालाच संक्षिप्त रूपात के वाय सी असं म्हणलं जातं. के वाय सी म्हणजे नो your customer. त्यानंतर G P S. G P S हे लोकेशन ट्रॅक करण्यासाठी वापरलं जातं. ज्यावेळी आपण मॅप सुरू करतो त्यावेळी आपण पाहतो की जी पी एस जर सुरू असेल तरच आपल्याला पुढचं मॅप किंवा आपलं लोकेशन ट्रेस करता येतं. तर जी पी एसचा फुल फॉर्म आहे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम, यालाच जी पी एस असं म्हणलं जातं. त्यानंतर पॅन. पॅन नंबर हा प्रत्येकासाठी असतो आणि तो एक युनिक कोड असतो. तर पॅन चा फुल फॉर्म आहे परमनंट अकाउंट नंबर पॅनचा. त्यानंतर पुढचं आहे डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यू. हे आपण ज्यावेळी हा याचा वापर आपण खूप वेळा करतो. ज्यावेळी कोणत्या वेबसाईटवर आपल्याला जायचं असतं त्यावेळी डब्ल्यू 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 डॉट हे टाईप केल्याशिवाय पुढे आपल्याला त्या साईटचं कोणतंच म्हणजे आपण जरी टाईप केलं तरी ती वेबसाईट उघडत नाही. तर डब्ल्यू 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 याचा अर्थ असतो वर्ल्ड वाईड वेब, असा याचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर आहे S M S. S M S हे आपण एकमेकांना पाठवत असतो, यालाच आपण मॅसेजसुद्धा म्हणतो. परंतु या एस एम एस हा एक प्रचलित शब्द आहे जो मॅसेजसाठी वापरला जातो. तर एस एम एसचा फुल फॉर्म काय आहे? तर एस एम एसचा फुल फॉर्म आहे शॉर्ट मेसेज सर्व्हिस, हा एस एम एस. आता शेवटचा शब्द आहे वायफाय. वायफाय हा शब्द आपल्या बऱ्याच जणांना खूप वेळा आपण याचा वापर करतो. जेव्हा आपल्याला इतरांच्या मोबाईलमधलं इंटरनेट आपल्याला पाहिजे असतं त्यावेळी आपण म्हणतो की अरे तुझं वायफाय सुरू कर. वायफाय म्हणजे काय? तर वायफाय म्हणजे वायरलेस फिडेलिटी.
याचा उपयोग करून आपण कोणाच्याही इंटरनेट आपल्यामध्ये कनेक्ट करू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण हे संक्षिप्त रूप आणि त्यांचे नेमके अर्थ काय होतात हे आपण पाहिलेले आहेत. त्यांचे फुल फॉर्म आज आपण पाहिलेले आहेत. तर यामुळे आपल्याला अनेक शब्दांची माहिती झालेली आहे. तर अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या कमाल समर कॅम्पमध्ये असेच जॉईन राहा आणि वेगवेगळ्या गोष्टींचा, गप्पांचा आणि माहितीचा आनंद घ्या. तोपर्यंत धन्यवाद.